शहरासाठी नवीन पाणीपुरवठा योजना पूर्ण क्षमतेने कार्यान्वित झाल्यानंतर पाणी उपसा करण्यासाठी चार हजार अश्वशक्तीचे पंप चालवावे लागणार आहे. त्यासाठी विजेचा खर्चही वाढणार आहे. वीज बिलापोटी पाच ते सहा कोटी रुपयापर्यंत जाईल. त्यामुळे हा खर्च कमी करण्यासाठी सोलार पार्क उभारणे गरजेचे आहे, अशी माहिती महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी दिली आहे.
नवीन पाणीपुरवठा योजनेचं काम वेगानं सुरू आहे. जायकवाडी ते नक्षत्रवाडीपर्यंत जलवाहिनी टाकण्याचं काम जवळपास पूर्ण होत आलंय. शहरातील विविध भागात अंतर्गत पाईपलाईन टाकण्याच्या कामालाही गती देण्यात आली आहे. दोन हजार सातशे चाळीस कोटी रुपयांच्या या योजनेसाठी केंद्र आणि राज्य शासनाने सत्तर टक्के निधी दिलाय, तर महापालिकेला तीस टक्के निधी स्वहिस्सा म्हणून टाकण्याची अट आहे. मात्र आर्थिक स्थिती पाहता मनपाने हा निधी राज्य शासनाकडे अनुदान म्हणून देण्याची मागणी केली होती. त्यानंतर शासनाने कर्ज स्वरूपात निधी उपलब्ध करून देत या कर्जाची हमी घेतली आहे. नुकतेच राज्य शासनाने आठशे बावीस दशांश बावीस कोटी रुपयांचं कर्ज आठ दशांश नव्वद टक्के व्याजदराने मंजूर केलंय. तसेच दोन वर्ष मनपाला हे कर्ज वापरता येईल. त्यानंतर हप्ता भरावा लागणार असून मनपाला महिन्याला किमान सोळा ते सतरा कोटी रुपये भरावे लागणार आहेत. याशिवाय वाढीव वीज बिलाचा खर्चही वाढणार आहे. या संदर्भात बोलताना मनपा प्रशासक जी श्रीकांत म्हणाले की कर्जाचा हप्ता आणि वाढीव वीज बिलाचा खर्च भागवण्यासाठी पाणीपट्टीत वाढ करण्यात येईल. नवीन कनेक्शनच्या माध्यमातून उत्पन्न वाढेल. तसेच वीज बिलाचा खर्च कमी करण्यासाठी सोलार पार्क उभारणीला वेग देण्यात येईल.